तर मित्रांनो, पुण्यातील कल्याणीनगर परिसरात शनिवारी अठरा मे रोजी मध्यरात्री एका आलिशान पोर्शे कारनं दुचाकीला जोरदार धडक दिली. तरी धडक इतकी जबर होती की दुचाकीवरील तरुणी काही फूट वर उडून जमिनीवर आपटली, तर तरुण हा दुचाकीसोबत काही अंतर फरफटत गेला. तर या घटनेनंतरून तरुणीचा जागीच मृत्यू झाला, तर तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर मग यावेळी आरोपी दारूच्या नशेत गाडी चालवत असल्याचा दावा अनेकांनी केला, ज्यानंतर तेथे जमलेल्या लोकांनी त्याला चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलं. परंतु अशात यात महत्त्वाचं म्हणजे आरोपी हा अल्पवयीन असल्यामुळे त्याला पंधरा तासातच जामीन मंजूर झाला. तर आरोपी बड्या उद्योजकाचा मुलगा असल्याचं समोर येते. तर आरोपी चालवत असलेली पोर्शे कार ही जवळपास पाच कोटींची होती. मग सतरा वर्षाच्या या मुलाला पाच कोटींची पोर्शे कार चालवायला देणारे त्याचे वडील हे कोण आहेत, त्यांची पुण्यात ओळख काय, तर याबद्दल सर्वत्र चर्चा ही सुरू आहे. मग अशात याच विषयी आपण याबद्दल जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर पुण्यातल्या ह्या हाय व्होल्टेज अपघातानंतरून आरोपीला अटक तर झाली, परंतु पोलिसांनी पंधरा तासांच्या आतच आश्चर्यकारक अटींवर त्याला जामीनसुद्धा हा मंजूर केला. तर यात त्याला प्रकरणावर निबंध लिहिण्याची आणि पंधरा दिवस ट्रॅफिक पोलिसांसोबत काम करण्याची शिक्षा देण्यात आली, ज्याबद्दलच सर्वत्र चर्चा आणि संताप हा व्यक्त केला जातोय. तर मग यानंतर पुण्यातील वातावरण हे तापलं आणि नागरिकांनी यावर संताप हा व्यक्त केला. तर मग पोलीस चौकशी दरम्यान या आरोपीने कबुली दिली, मी कार चालवण्यास रीतसर प्रशिक्षण घेतलेलं नाहीये, वडिलांनीच त्यांच्या मालकीचे ग्रे रंगाची पोर्शे कार मला दिली, मित्रांसह हॉटेलमध्ये पार्टी करण्याची परवानगी दिली, मी मद्यप्राशन करतो हे वडिलांना माहिती, असे अल्पवयीन आरोपीने पोलीस जबाबात हे सांगितलेले. तर मग आता यानंतरूनच चर्चा होऊ लागली ती म्हणजे एवढ्या मोठ्या अपघातानंतर सुद्धा पंधरा तासांच्या आत जामीन मिळणाऱ्या तरुणाचे वडील नेमके कोण आहेत? तर खरं तर या तरुणाच्या वडिलांचं नाव आहे विशाल अगरवाल. पुण्यातील एका बड्या बिल्डरच्या नावानं ते प्रसिद्ध आहेत. तर पुण्यातील ब्रह्मा कॉर्प या बांधकाम उद्योग समूहाचे ते प्रमुख आहेत. तर ब्रह्मा कॉर्प हे पुण्यापुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण भारतात हे नाव प्रसिद्ध आहे. Real estate, construction, residential project, commercial projects, hotels, resort, clubs यासाठी ब्रह्मा कॉर्प हे ओळखलं जातं. तर यांचं ब्रह्मा कॉर्पचे प्रमुख विशाल अगरवाल हे आहेत. तर पुण्याच्या कल्याणनगरमध्ये त्यांच्या मोठ्या प्रमाणात इस्टेटसुद्धा आहेत. तर मग विशाल अगरवाल यांच्या मुलाला जर जामीन या प्रकरणात मिळाला असला तरी त्यांना मात्र अटक ही झालेली आहे. अल्पवयीन असूनसुद्धा आरोपीला पोर्शे कार चालवायला दिल्याबद्दल, त्याचबरोबर आपला अल्पवयीन मुलगा दारू पितो हे माहीत असूनसुद्धा त्याला पार्टी करण्यास परवानगी दिल्याबद्दल विशाल अगरवाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर गुन्हा दाखल झाल्यानंतरून विशाल अगरवाल पसार झाल्याची माहितीसुद्धा समोर आली होती. तर पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू झाला आणि अखेर पुणे पोलिसांनी त्यांना छत्रपती संभाजीनगरमधून अटक केली. तर पुण्यात कल्याणनगर येथे घडलेल्या या अपघाताने एकच खळबळ ही सध्या माजलेली. यावरूनच आता हे प्रकरण पुढे काय वळण घेते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
तर अशात एवढ्या मोठ्या अपघाताबद्दल दिलेल्या शिक्षेबद्दल बरीच चर्चा रंगताना दिसते, ज्यावर संताप हा व्यक्त केला जातोय. अशात या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि तसेच आता M S Dhoni I P एलमधून retirement घेणार की नाही त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.